ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सौर कृषीपंपासाठी शेतकऱ्यांचे टॉवरवर चढून आंदोलन. मेहकर तालुक्यातील भोसा येथील शेतकरी विष्णू जयराम चंदनसे यांनी सौर कृषीपंप योजनेअंतर्गत लाभ न मिळाल्याने पुन्हा एकदा तीव्र आंदोलन उभारलं. पात्र असूनही गेल्या 10 महिन्यापासून पंप मिळत नसल्यामुळे त्यांनी शहरातील जुन्या महसूल कार्यालयाजवळील टॉवरवर चढून प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला.
चंदनसे यांनी यापूर्वी विहिरीसाठी महावितरणकडे वीज जोडणीसाठी अनामत रक्कम भरली होती, मात्र कनेक्शन मिळालं नाही. त्यानंतर मागेल त्याला सौरपंप योजनेअंतर्गत त्यांनी 10% अनामत रक्कम ऑनलाईन भरून अर्ज दाखल केला होता. परंतु वेळेत लाभ न मिळाल्याने पिकांना सिंचन करता येत नसल्याने मोठे आर्थिक नुकसान होत असल्याचे त्यांनी सांगितले. या विलंबामुळे त्रस्त झालेल्या चंदनसे यांनी यापूर्वीही 11 जुलै रोजी महावितरण कार्यालय शेजारील टॉवरवर चढून आंदोलन केलं होतं. त्यावेळी महावितरणच्या अभियंता कळसकर यांनी 10 दिवसात प्रकरण निकाली काढण्याचं लेखी आश्वासन दिलं होतं. मात्र त्यानंतरही कोणतीही कार्यवाही न झाल्याने त्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा मार्ग अवलंबला. आजही महावितरणकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. शेतकऱ्यांचा प्रश्न कायम असून योग्य वेळी पंप मिळावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.